त्याच बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलं होतं काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा आमची आम्ही दुकान बंद करू, पण त्यांनी त्यांच्याच पुत्राने ते किती मानलं, ते किती पाळलं. आज सत्ता संघर्ष आहे. आपण म्हणतो की आदरणीय शरद पवार साहेब हे जाणता राजे आहेत, सगळं आहे, पण त्यावेळेस त्यांनी सुद्धा सत्तेसाठी काही खेळ केले ना. राजकारण राजकारणात हे खेळ खेळावे लागतात आहेत.
बीजेपीने एवढं सगळं करून ठेवलंय की एवढा काही प्रचार करायची आवश्यकताच नाही. फक्त व्यवस्थित नियोजन जे बीजेपी करते ते अखेर कुठल्याच पक्षाला आजपर्यंत जमलं नाही ना जमणारही नाही.
चा विषयच येत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची आज देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि निश्चितपणे मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचीच सत्ता येणार.
या महायुतीच्या सभेला आणखीनही काही कार्यकर्ते सोबत आहेत आपल्या, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नाव आपलं?
निळकंठ म्हात्रे.
कुठून आलात?
मी इथला मुंबईतच आहे.
मुंबई कुठे? उपनगर की कुठे? मुंबई उपनगर की कुठून आलात?
मुंबई उपनगर म्हणण्यापेक्षा मी खरा मूळ रायगडचा, पेण मधला. आमचे जे इथं रायगड मध्ये पेण मधले जे इथले मतदार आहेत त्यांना संघटित करून आपला बीजेपी पक्ष कसा एक आहे आणि आमच्याकडेही आपल्या आमचे राहतो तिथेही आणि इकडेही बीजेपी कसं कार्यरत आहे हे सांगण्यासाठी आणि आमची एक एकजूट किती आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही इकडे देवाभाऊंच्या सभेला हजर आहोत.
किती लोक आलेत अशी पेण मधून या प्रचारासाठी?
नाही, प्रमुख कार्यकर्ते आलो ज्यांची आवश्यकता आहे. इथले आम्ही आमची जी संघटना आहे त्या संघटनेच्या वतीने आम्ही थोडा त्यांना, रायगड रहिवासी संघटना आहे आमची पेणवाल्यांची. आमची जी इथं बरीचशी मंडळी आहेत दादरमध्ये, शिवाजी पार्क अशा वेगवेगळ्या ठिकाणी जी पेणमधनं आलेली आहेत त्यांना संघटित करून त्यांनी आमच्यासाठी किती केलेलं आहे आणि त्यांचा फायदा त्यांनाही आणि आम्हालाही कसा होतो हे सांगण्यासाठी आज आम्ही त्यांना मदत करण्यासाठी इकडे आलेलो आहोत.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक का आणि किती महत्वाची आहे?
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक खरंच खूप महत्वाची आहे. जे मुंबईमध्ये घडतं ते अख्ख्या जगात जातं आणि म्हणूनही मुंबई महानगरपालिकेची आम्हाला सर्वात महत्वाची महानगरपालिका वाटते.
प्रचार कसा झाला एकंदरीत? तुम्ही किती दिवसापासून आहे इथे?
आम्ही साधारण जाऊन येऊन असतो, इथं राहायची आवश्यकता नाही. बीजेपीने एवढं सगळं करून ठेवलंय की एवढं काही प्रचार करायची आवश्यकताच नाही. फक्त व्यवस्थित नियोजन जे बीजेपी करते ते अख्ख्या कुठल्याच पक्षाला आजपर्यंत जमलं नाही ना जमणारही नाही.
कालची सभा झाली याच याच मैदानामध्ये झाली आणि बरेचसे आरोप झाले, काही आरोपांचं खंडन झालं, नवीन आरोप केले गेले, नवीन मुद्दे मांडले गेले, त्याबद्दल काय सांगा?
खरं बघाल तर मी सभा बघितली नाही कारण आम्ही प्रचारात बिझी होतो. पण काही मुद्दे असो काही मांडो काही फरक पडणार नाही. बीजेपी फक्त मुंबई महानगरपालिकेत बीजेपीचाच झेंडा येणार आणि बीजेपी आणि आमच्या महायुतीचाच सगळे ते सगळे नगरसेवक निवडून येण्याची खात्री आणि गॅरंटी आहे आम्हाला.
काय आकडा द्याल? किती किती नगरसेवक येतील महानगर याच्या महायुतीचे?
मी तर म्हणेन महायुतीचे सगळेचे सगळेच आले पाहिजे आणि येतील.
महापौराला घेऊन एक वाद सुरू आहे किंवा चर्चा सुरू आहे की कोणी म्हणतंय खान महापौर बनेल, कोण म्हणतंय अमराठी महापौर बनेल, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, कोणी काही म्हणू दे, हे जे बोलतात ते ह- हलव्यावरचं पाणी आहे. देवा भाऊंनी म्हणजे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे, मुंबईमध्ये महापौर हा मराठीच असणार आणि मराठीच होईल, त्याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
पण या अगोदर असं म्हटलं गेलं नाही. या अगोदर आशिष शेलार यांना विचारण्यात आलं, ते म्हणाले हिंदू बसेल, आता ते म्हणतायत मराठी बसेल.
हा, हिंदू तर असणारच, मराठीच असणार अशी आम्हाला प्रत्येकांना अपेक्षा आहे आणि मराठीच होईल.
धन्यवाद.
वैकुंठ पाटील.
कुठून आलात?
आम्ही मुंबईतून आलोय.
मुंबईच्या कुठल्या उपनगरातून आलात? की
वरळी, वरळी वार्ड क्रमांक एकशे पंच्याण्णव.
कसा प्रचार आहे तिकडे?
जोरदार प्रचार चालू आहे आणि निश्चितपणे यावेळेला भारतीय जनता पक्ष शिवसेना यांची सत्ता येणार, कारण गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की उबाठाची या ठिकाणी सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या काळामध्ये झालेली कामं आणि सगळं आपण मुंबईचा जर पूर्ण अभ्यास केला तर निश्चितपणे बदल हवा आहे आणि बदल भारतीय जनता पक्ष व शिवसेना महायुतीमध्ये होणारच नक्की.
वरळीतून तुम्ही येत आहे, वरळीमध्ये आदित्य ठाकरे हे आमदार आहेत तिथले स्थानिक, काय अडचणी आल्या तुम्हाला प्रचारादरम्यान?
आज त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंटचे मोठे मोठे प्रोजेक्ट चालू आहेत. आज त्या ठिकाणी रस्त्यांची जर अवस्था पाहिली तर खूप भयानक आहे. रस्त्यांमध्ये जायला आज नागरिकांना खूप त्रास होतोय आणि सर्वसामान्य आपण पाहिलं वरळीचा भाग तर वरळीच्या भागामध्ये डेन्सिटी जो पॉप्युलेशन जे आहे पॉप्युलेशन पूर्ण उंच उंच आकाशमधली मधली इमारतींमध्ये आहे, परंतु खाली आपण पाहिलं तर त्याप्रमाणे डेव्हलपमेंट झालेलं नाही. आज विकास पाहिजे असेल तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीलाच निवडून द्यायला पाहिजे.
शिंदे शिंदेचे कार्यकर्ते म्हणजे ते महायुतीमध्ये आहेत, राज्यात आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये पण आहेत, सगळे व्यवस्थित चालू आहे प्रचारादरम्यान? कुठल्या प्रकारच्या अडचणी किंवा त्यांच्याकडून कुठल्या म्हणजे गोष्टींची कमी पडते, सगळं आलबेल आहे?
अगदी व्यवस्थित सगळं चालू आहे. आमच्याकडे जे रिपोर्ट्स आहेत आणि आम्हाला जे माझं आज जाणवते त्याप्रमाणे निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती सत्तेत अगदी बहुमताने येणार आहे.
म्हणजे हा प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की वॉर्ड नंबर एकशे त्र्याहत्तर मध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, भाजपच्या तुमच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये प्रचार केला, पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीची घोषणाबाजी झाली, त्याच्यामुळे नाराजी पण झाली काही शिव शिवसेनेच्या नेत्यांची.
नाही, नाराजीचा विषयच येत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची आज देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि निश्चितपणे मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचीच सत्ता येणार.
मुंबई महाराष्ट्रापासून तोडून तोडण्याचा डाव आहे असं कालच्या सभेतून बोललं गेलं, तसे आरोप केले गेले, काय उत्तर आपलं?
भावनिक आवाहन करण्यापेक्षा आता पूर्णपणे प्रॅक्टिकल होणं फार महत्वाचं आहे. लोकांना विकास हवा आहे, लोकांना डेव्हलपमेंट व्हावी आहे. लोकांना आज आपण पाहतोय की जगभरामध्ये नवीन नवीन ज्या काही सिटीज डेव्हलप होतात त्या डेव्हलप होतात, त्याप्रमाणे मुंबई शहर सुद्धा आज बीजिंगच्या धर्तीवर, लंडनच्या धर्तीवरती, त्या न्यूयॉर्कच्या धर्तीवरती तयार व्हायला पाहिजे. या याच्यासाठी भारतीय जनता पक्ष शिवसेना युती पाहिजे.
धन्यवाद. काय नाव आपलं?
निलेश देवगिरकर, मालाडवरून.
कुठून आलात? कसं वातावरण आहे आपल्या मालाडमध्ये? काय प्रचाराचे हे दिशा ठरलेली आहे?
आज मुंबई महा महानगरपालिकेचा जर प्रचार बघितला आणि जर आताची जर सिच्युएशन बघितली तर mahayuti म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के मुंबईमध्ये बदल होणार आहे. कारण त्याचं कारण आहे की या गर्दी त्या मुंबईतली जी आहे त्यांनी थांबवली असेल त्याला कारणीभूत आहे हे mahayuti सरकार आहे. आणि युतीचं ध्येय धोरण अतिशय प्रामाणिक आणि क्लिअर आहे, म्हणजे पारदर्शक आहे. त्यामुळे शंभर टक्के लोकांना हा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राहायला शंभर टक्के आवडणार आहे आणि त्यामुळे नक्की हा बदल हा होणारच आहे. एकदा मुंबईमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीतच सत्ता येणार आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत तरी देखील नरेंद्र मोदी जे प्रधानमंत्री आहेत त्यांचंच नाव, त्यांचाच चेहरा किंवा त्यांचीच कामं घेऊन का जावं लागतंय?
आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे विकास कामं चाललेत हा मार्गदर्शन हा त्यांचाच आहे, चेहरा चेहरा त्यांचाच आहे, पण त्यांच्या नेतृत्वाखाली जे काम करतात फडणवीस, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांचं त्यांचं एक जे दूरदृष्टी आहे, त्यांची पारदर्शकता आहे, कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावरती आरोप नाही, भ्रष्टाचार भ्रष्टाचार आरोप नाही, त्यांचं कार्यक्षम कार्य प्रणाली अतिशय पारदर्शकता आहे, विषय अतिशय स्पष्ट आहे. अगदी लहान गरिबांपासून ते अगदी श्रीमंतापर्यंत एक कलमी आणि एक न्याय देणारा हे नेतृत्व आहे फडणवीस साहेबांचं, म्हणून नक्कीच इथे सत्ता ही महायुतीची येणार आहे, यात अगदी तीळ मात्र शंका नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे आपले जे नेते आहेत त्या नेत्यांनी शिवसेना ठाकरे गटावरती आरोप केलेला आहे की त्यांनी भ्रष्टाचार केलाय म्हणून महानगरपालिकेमध्ये.
आरोप हा केला, भ्रष्टाचार केलाय, कुठेतरी काहीतरी पाणी मुरत असेल म्हणून केला असेल. येणाऱ्या काळात फडणवीस साहेब नक्की त्याच्यावरती संशोधन करतील आणि शोधून काढतील, त्यात काही शंका नाही.
ठाकरे गटाकडून पलटवार असा झाला की ज्या ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते, मग अजित पवार असतील, नवाब मलिक असतील किंवा इतर जे काही नेते आहेत, अशोक चव्हाण आहेत, त्यांच्या सोबत तुम्ही मांडीला मांडी लावून बसलेला आहात.
मग त्याच बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलं होतं काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा आमची आम्ही दुकान बंद करू, पण त्यांनी त्यांच्याच पुत्रांनी ते किती मानलं, ते किती पाळलं. आज सत्ता संघर्ष आहे. आपण म्हणतो की आदरणीय शरद पवार साहेब हे जाणता राजे आहेत, सगळं आहे, पण त्यावेळेस त्यांनी सुद्धा सत्तेसाठी काही खेळ केले ना. राजकारण राजकारणात हे खेळ खेळावे लागतात आहेत. फक्त एवढंच की आपला प्रामाणिकता, लोकांची सेवा ही स्पष्ट पाहिजे. मग राजकारण कुठल्या पद्धतीत असू दे, फक्त लोकांची जनजांची सेवा ही शेवटपर्यंत पुरली पाहिजे आणि ती प्रामाणिक पुरली पाहिजे, एवढंच ध्येय. आणि हे ध्येय शंभर टक्के फडणवीस साहेबांकडे आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की लोकांचा एक कल आहे. आज आम्ही पण मुंबईमध्ये फिरतोय, काही ठिकाणी जातोय, लोकलमध्ये प्रवास करतोय, बसमध्ये प्रवास करतोय, लोकांच्यात एकच आहे की भारतीय जनता पार्टी सरकार आल्यापासून, mahayuti सरकारपासून फार सोयीस्कर जीवन झाले, सुखकर जीवन झाले आहे आणि भयमुक्त जीवन झाले आहे.
धन्यवाद, धन्यवाद.